नमस्कार, सविताज किचनमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण बनवणार आहोत कमीत कमी साहित्यात पौष्टिक अशी तिळाची वडी. सर्वांना प्रथम तर सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज मी तुमच्यासाठी खूपच टेस्टी आणि इन्स्टंट रेसिपी घेऊन आले आहे. या रेसिपीसाठी ना मावा ना पाकाची गरज आणि दूध आणि तिळापासून ही रेसिपी आपण आज बनवणार आहोत. तर त्यासाठी आपण एक कप असे तीळ घेतले आहेत, ड्राय रोस्ट करणार आहोत. दोन मिनिटासाठी हे चांगले तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आणि तीळ भाजले की फुलून येतात, चटचट असा आवाज येतो, तेव्हा आपण भाजायचं बंद करायचं, म्हणजे कडूपणा कडवटपणा येत नाही तिळाचा. तीळ आपले चांगले भाजले आहेत आणि तीळ ज्या कपाने घेतले त्याच कपाने आज मी आत्ता दूध घेत आहे. एक कप दूध असं घेतलं आहे आणि आत्ता हे चांगलं मोठ्या गॅसवर आपल्याला आटवून घ्यायचं आहे. हे तिळामध्ये सगळं पूर्ण आटवून घ्यायचं आहे. आटवून घेतल्यानंतर आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. छानच असं आटवलं की ह्या तिळाचं आणि दुधाची टेस्ट मस्त येते आणि माव्यासारखीही तिळाच्या ह्या वडीमध्ये खूपच छान टेस्ट येते. तुम्ही नक्की बनवून पहा एकदा. हे दूध आटवून घ्यायचं आहे आपल्याला मध्यम ते मोठ्या गॅसवर. खूपच कमी वेळात ही वडी बनवून तयार होते. दूध आपलं आटत आलं आहे, थोडंसं राहिलं आहे दूध आटायचं. आणि हे दूध आटवून झालं की आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यात टाकून आपल्याला ह्याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. छान असं तिळामध्ये टाकलेले हे दूध सगळे पूर्णपणे शोषून घेतले आहे, आटवून घेतले आहे. तर आत्ता आपण हे तीळ मिक्सर जारमध्ये टाकून चांगली ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे. आता मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेत आहे मी. आणि ह्यात थोडंसं दूध टाकायचं, तीन ते चार चमचे असं लागतं पेस्ट करताना. थोडी थोडी थोडं थोडं हे टाकायचं आहे आपल्याला मिश्रण, म्हणजे मिक्सर जारमध्ये, नाहीतर मोठ्या जारमध्ये जर टाकले तर एकदम ही होते. आणि बारीक अशी पेस्ट झाली आहे. आता कढईमध्ये मी एक चमचा असं तूप घेतलं आहे आणि ते तूप थोडंसं गरम झालं की बारीकच गॅस आहे आणि हे मिश्रण चांगलं आपलं तुपामध्ये परतून घ्यायचं आहे, कारण ह्या तीळ आणि दुधाच्या ह्या मिश्रणामध्ये तुपाचा स्वाद चांगला उतरतो, म्हणून आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
छान असं मिक्स झालं की आपल्याला गूळ टाकायचा आहे. ज्या कपाने आपण तीळ घेतले त्याच कपाने अर्धा ते पाऊण कप असा गूळ घ्यायचा आहे आवडीनुसार. मी पाऊण कप घेतला आहे. ज्यांना कमी लागतं त्यांनी अर्धा कप घेतला तरी चालेल. आणि हे चांगलं बारीक गॅसवरच हे मिश्रण चांगलं गूळ टाकल्यामुळे थोडंसं पातळ झालं होतं आणि बारीक गॅसवरच पाच ते दहा मिनिट त्याला असं हलवत हलवत राहिलं की ते मिश्रण असं घट्ट होत जातं. आणि आता डेसिकेटेड कोकोनट टाकलं आहे मी अर्धा कप. ज्या कपाने तीळ घेतले होते त्याच कपाने मी डेसिकेटेड कोकोनट टाकलं आहे पावडर. आणि आत्ता इलायची पावडर आणि जायफळची पावडर टाकली आहे थोडीशी. ह्या मिश्रणाचा चांगला घट्ट गोळा होत आला की आपल्याला हे मिश्रण चांगले एका ताटलीत किंवा चौकोनी आपलं ट्रेमध्ये हे टाकून घ्यायचं आहे. मी भाजलेले तीळ ठेवले होते म्हणून खाली थोडेसे टाकले आहेत आणि पिस्ताही टाकला आहे न सजावटीसाठी. तुम्ही नाही टाकला तरी चालेल. आणि हे मिश्रण आत्ता आपल्याला गरमच टाकून घ्यायचे आहे यात आणि चांगली ही वडी थापून घ्यायची आहे एका असं चपट्या भांड्याने पेल्याने तूप लावून थोडंसं. आणि चांगलं असं हे झालं की वरून थोडंसं तीळ टाकायचं आहे डेकोरेशनसाठी, सजावटीसाठी. आणि वरून थोडेसे आपले राहिलेले पिस्त्याचे काप टाकायचे आहेत. नाही टाकले तरी चालतात, ऑप्शनल आहे. आणि ही रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्कीच कळवा. आणि छान अशी आपली ही टेस्टी होते, तीळ आणि दूध टाकून केल्यामुळे काहीतरी वेगळी अशी रेसिपी. आणि हे चांगलं मिश्रण थंड होण्यासाठी आपल्याला फ्रीजमध्ये पंधरा मिनटासाठी ठेवलं तरी चालतं, नाहीतर रूम टेम्परेचरवर आल्यावरही ह्या मिश्रणाच्या वड्या पाडल्या तरी चालतात. आणि हे डिमोल्ड क केलं आहे आपण आत्ता, तुम्ही बघू शकता ह्याचा बटर पेपर सहज निघतोय आणि छान अशी आपली वडी सेट झाली आहे. मी दहा मिनटासाठीच फ्रीजमध्ये ठेवलं होतं. हे मिश्रण लगेच थंड झालं. आणि अशा पद्धतीने आपल्याला वड्या कापून घ्यायच्या आहेत. आपल्या आपल्या आवडीनुसार ह्याच्या वड्या कापल्या तरी चालतात, लहान मोठ्या कशाही, पण ह्या वड्या खूपच टेस्टी लागतात. रेसिपी आवडली तर जरूर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब.